नमस्कार, मी अनिकेत जोशी. पुन्हा एकदा हार प्रहारच्या नव्या कार्यक्रमात आपलं स्वागत. P. Chidambaram हे काँग्रेसचे नेते, देशाचे माजी गृहमंत्री, यांनी आणखी एक वादग्रस्त विधान केलेलं आहे आणि त्यांच्या या विधानावर आता काँग्रेस पक्ष देखील उघड नाराजी व्यक्त करतोय. चिदंबरम यांनी मागच्या वेळेला मुंबईवर जो कसाब आणि अन्य अतिरेक्यांनी जो हल्ला केला होता पाकिस्तान प्रणित, त्या हल्ल्याच्या संदर्भात भारताला पाकिस्तानवर कारवाई करायची होती, परंतु अनेक देशांनी, विशेषतः अमेरिका, इंग्लंड वगैरे यांनी दबाव आणला आणि आम्ही कारवाई केली नाही, अशा प्रकारचं विधान चिदंबरम यांनी मध्यंतरी केलं होतं. आपण त्याची चर्चा या कार्यक्रमात केली होती. आता ते असं म्हणतात, ऑपरेशन ब्लू स्टार ही एक फार मोठी चूक होती आणि त्याचा परिणाम हा इंदिरा गांधींच्या हत्येमध्ये झाला. अर्थात इंदिरा गांधींची हत्या झाली आणि ती पंजाबी अतिरेक्यांच्या त्या सगळ्या कारवाईच्या प्रकरणाच्या नंतर झाली, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण ती फार मोठी चूक होती असं काँग्रेसच्या एका जबाबदार मंत्र्यानं म्हणणं, माजी मंत्र्यानं म्हणणं, हा एक यातला वादाचा नवा मुद्दा झालेला आहे. खरं तर माझ्या मते चिदंबरम जे बोलले ते अजिबात चूक नाही. अशाच प्रकारचं मत देशातल्या अनेक मान्यवरांनी वेळोवेळी व्यक्त केलेलं आहे. ऑपरेशन ब्लू स्टार हे जर तुम्हाला आठवत असेल तर शीख अतिरेक्यांच्या विरोधात लष्करानं केलेली फार मोठी कारवाई होती आणि त्या कारवाईमध्ये अमृतसरमधील जे प्रख्यात असं सुवर्ण मंदिर आहे, हरमंदिर साहेब असा त्याचा उल्लेख करतात, त्या ठिकाणी हे शिखांचं अतिशय पवित्र असं तीर्थक्षेत्र आहे, तीर्थस्थान आहे. त्या हरमंदिर साहेब मंदिरामध्ये लष्करी जवान घुसले. दहा दिवस त्या ठिकाणी गोळीबार सुरू होता आणि अतिरेकी मंदिरामध्ये लपलेले होते, पण त्यांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन ब्लू स्टार जे झालं त्याचा फार मोठा परिणाम शिखांच्या मानसिकतेवर झाला आणि पुढे शिखांची जी खालिस्तानी चळवळ आहे, स्वातंत्र्य पाहिजे किंवा अधिक स्वायत्तता पंजाबला मिळावी म्हणून जे आंदोलन सुरू झालेलं होतं त्याने अधिक उग्र स्वरूप धारण केलं आणि त्याचा परिणाम देशाला दहा पंधरा वर्ष पुढची भोगावा लागला. ऑपरेशन ब्लू स्टार हे जून एक आणि जून दहा एकोणीसशे चौऱ्याऐंशी या काळात पार पडलं. भिंद्रनवाले नावाचे एक शीख नेते जे अतिशय लोकप्रिय होते, वक्ते म्हणून त्यांची प्रवचनं आणि कीर्तनं ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणात शीख सम समुदाय हा जमत असे. पण त्यांची मतं ही अधिकाधिक उग्र आणि अधिकाधिक दहशतवादी पद्धतीची होती. ते त्याला प्रोत्साहन देत होते. त्यांच्याकडे आधुनिक शस्त्रास्त्र आलेली होती आणि ही सगळी शस्त्रास्त्र घेऊन, तोफ गोळे वगैरे घेऊन भिंद्रनवाले आणि त्यांचं एक जे छोटंसं सैन्य होतं ते सगळी मंडळी ही दोन वर्षापासून सुवर्ण मंदिरात तळ ठोकून होती. सुवर्ण मंदिरामध्ये एक टकसाळ नावाची इमारत आहे, दमदमी टकसाळ. तो शिखातला एक पंथ आहे, त्या पंथाचं तिथे एक प्रमुख कार्यालय आहे. त्या ठिकाणी भिंद्रनवाले आणि त्याचे साथीदार लपले होते. त्यांनी तळघरं केली होती, त्यात मोठा शस्त्रसाठा ठेवलेला होता. या सगळ्या गोष्टी खऱ्या होत्या आणि त्यांना बाहेर काढण्यासाठी त्या लष्करी जवानांना कारवाई करणं भाग होतं. चिदंबरम असं म्हणतात की खरं तर इंदिरा गांधींच्या वरती त्या कारवाईचा दोष हा सगळा शीख समाजाने ठेवला, पण ती त्यांची एकट्याची अशी प्रकारची एक कृती होती असं म्हणता येणार नाही. त्यावेळचं लष्कर, तेव्हाचे सगळ्या गुप्तचर यंत्रणा, पंजाब पोलीस या सगळ्यांनी आणि शिवाय प्रशासन म्हणजे अधिकारी या सगळ्यांनी मिळून असा सल्ला पंतप्रधानांना दिला होता की आता या कारवाईशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, आपल्याला काही करून सुवर्ण मंदिरात त्याचप्रमाणे अन्य गुरुद्वारांमध्ये, पंजाबमध्ये विविध गुरुद्वारात अतिरेकी बसलेले आहेत, शस्त्र ठेवली जात आहेत, बॉम्ब तयार होत आहेत, हे सगळं संपवायचं असेल त्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे, म्हणून आपल्याला तिथे जाऊन कारवाई केली पाहिजे असा सल्ला त्यांनी दिला आणि ऑपरेशन ब्लू स्टार या मोहिमेखाली ती सगळी कारवाई झाली. पंजाबमध्ये त्याचा प्रचंड मोठा असंतोष झाला, अनेक नागरिक त्या कारवाईत मारले गेले, कारण लष्करानं जेव्हा अतिरेकी आटोक्यात येत नाही, आतून गोळीबार सुरू झालाय, मशीन गनचा वापर होतोय, तेव्हा लष्करानं अधिक मोठ्या प्रमाणात सैन्य तिथे आणलं, मोठी शस्त्र आणली, रणगाडे आणले अमृतसरमध्ये. हा सगळा प्रकार आणि त्याच्यामध्ये अनेक पंजाबी नागरिक हे मृत्यू पावले, अतिरेकी पण मारले गेले, काही लष्करी जवान त्याच्यामध्ये शहीद झाले. या सगळ्या ऑपरेशनचा फार मोठा एक परिणाम पंजाबमधल्या शिखांच्या मानसिकतेवर झाला. आणि बरोबर पाच महिन्यांनी एकतीस ऑक्टोबर चौऱ्याऐंशी मध्ये स्वतः इंदिरा गांधी यांना त्यांच्याच दोन सुरक्षा रक्षकांनी गोळ्या घातल्या. तो एक प्रचंड मोठा असा धक्का भारताला होता, सर्वच नागरिकांना होता. देशाच्या पंतप्रधानाची हत्या त्यांच्याच घरात सुरक्षा रक्षकांनी करावी म्हणजे याच्यासारखं मोठं दुर्दैव नव्हतं. परंतु ते बियंत सिंग आणि सतवंत सिंग असे दोन जे शीख बॉडीगार्ड त्यांच्या सोबत असायचे, त्यांनी त्यांना थेट गोळी गोळ्या घालून ठार केलं. फार मोठा उत्पात तेव्हा देशात घडला. राजीव गांधी पंतप्रधान झाले, पण त्यावेळेला दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात शिखांचं शिरकाण सुरू झालं. काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरत होते आणि गरीब शिखांना मारलं जात होतं, रस्त्यामध्ये मारलं जात होतं. याचा फार मोठा परिणाम पुन्हा झाला. पण यातली एक भाग असा आहे की इंदिरा गांधी गेल्या, पण त्याच्यानंतर त्याच शिखांच्या सूड घेण्याच्या मानसिकतेमधून आपले मराठी सैन्य अधिकारी जे एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये या ऑपरेशनच्या वेळेला भारताचे लष्कर प्रमुख होते, जनरल अरुण कुमार वैद्य यांची देखील हत्या याच सगळ्या प्रकारानंतर निवृत्तीनंतर झाली, म्हणजे दोन तीन वर्ष दोन वर्षानंतर झाली. या सगळ्या घटना ज्या घडत होत्या त्याचा मुंबईत परिणाम होत होता. मुंबईमध्ये देखील अस्वस्थपणा आलेला होता आणि शिखांवर अत्याचार अन्याय होईल असं वाटत होतं. तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी शिखांच्या बाजूने उभं राहण्याची भूमिका घेतली. शिवसेना आणि ठाकरेंनी आवाज दिल्यामुळे शिखांच्या विरोधात कोणत्याही प्रकारची दंगल मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रात झाली नाही. हा एक या घटनाक्रमातला एक महत्वाचा मुद्दा आहे, आपल्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. या सगळ्या घटना घडल्यानंतर आता म्हणजे त्याचा परिणाम काँग्रेसवरती तर मोठाच झाला. म्हणजे काँग्रेसला पुन्हा पंजाबमध्ये सत्ता येण्यासाठी वीस वर्ष वाट बघावी लागली. आणि जेव्हा अकाली दल आणि भारतीय जनता पक्ष यांचं युती पंजाबमध्ये होती, त्यांनी अनेक वर्ष राज्य केलं. सतरामध्ये काँग्रेसला तिथे पुन्हा सत्ता घेता आली, मात्र चोवीसला ती सत्ता टिकवता आली नाही. आणि तिथे बावीसला बावीसला जी वीसशे बावीस मध्ये जी निवडणूक झाली पंजाबमध्ये, त्यात आम आदमी पार्टीनं तिथे सत्ता घेतली. हा सगळा घटनाक्रम याची सगळी मुळं ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हरमंदिर साहेब मध्ये जे लष्कर घुसलं त्याच्याशी कुठेतरी निगडीत अशी राहिलेली आहेत. त्यामध्ये फार मोठी घटना होती. त्याचा अपेक्षित परिणाम म्हणजे भिंद्रनवाले पकडला गेला, मारला गेला, त्याचे तेव्हाची चळवळ थांबवली गेली, शस्त्र जप्त झाली, परंतु पंजाब शांत झाला नाही. पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात उत्पात हा पुढच्या काळात होत राहिला आणि त्याला ते शमवण्यासाठी अनेक वर्ष सरकारला प्रयत्न करावे लागले, नागदुऱ्या काढाव्या लागल्या.
या सगळ्या घटनाक्रमामध्ये आणखी एक महत्वाचा मुद्दा असा आहे की काँग्रेसचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे स्वतः शीख होते. त्यांना शीख समुदायामध्ये पण आदराचं स्थान होतं. त्यांना संसदेमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी मधल्या घटना किंवा दिल्लीत झालेल्या शिखांचं हत्याकांड याच्यासाठी माफी मागावी लागली होती आणि त्या हत्याकांडाचं मूळ देखील ऑपरेशन ब्लू स्टार मध्ये होतं. म्हणजे एक प्रकारे डॉक्टर मनमोहन सिंग यांनी ब्लू स्टारच्या संदर्भात देखील एक दिलगिरी व्यक्त केली असं देखील म्हणता येईल. आता चिदंबरम यांच्यावरती काँग्रेस चिडलेली आहे आणि काँग्रेस त्यांना दोष देते की तुम्ही अशा प्रकारे सरकारवरती का बोलता आहात, तुम्हाला बोलण्यासाठी भाजप काही भाग पाडतंय का, अशा प्रकारचे देखील एक सूर काँग्रेसमधनं उमटतोय. या सगळ्या प्रकारावरती, या सगळ्या इतिहासावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला जरूर कळवा. या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.